2024 Lok Sabha निवडणुकीचा जाहीरनामा हा आज आम्ही असणारा प्रसिद्ध करत आहोत. या जाहीरनाम्याबरोबरच अकोला लोकसभा मतदारसंघातील या मतदारसंघातलाही जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करत आहोत. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारांचा स्वतंत्र जाहीरनामा आहे आणि ते आपापल्या मतदारसंघामध्ये जाहीर करतात आहे, अशी परिस्थिती आहे. या जाहीरनाम्याचं वैशिष्ट्य म्हणजे आत्ता ज्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरुवात आहे, NRC आणि CAA हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे, परंतु त्याचा सगळ्यात मोठा परिणाम हा हिंदू समाजातील जुन्या काळी ज्यांना पिंडारी म्हटलं जात होतं आणि आत्ताच्या भाषेमध्ये VJNT असं ज्याला म्हणतो, विमुक्त आणि नोमॅडिक ट्राईब्स आपण म्हणतो, त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. आणि त्याचं कारण की ब्रिटिशाने या सगळ्यांना गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्या कालावधीमध्ये नेमली आणि जसं रशियामध्ये कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स होते तशाच पद्धतीने यांचे कॅम्प्स उभे करण्यात आले आणि या कॅम्प्समध्ये त्यांना ठेवण्यात आलं. त्या काळी त्यांना 7 वाजता बाहेर पडण्याची मुभा होती आणि सूर्योदयाच्या अगोदर त्यांना असणारं त्या कॅम्पमध्ये यायचं होतं. 20% जनता ही त्या कॅम्पमध्ये होती. 1889 पासून त्यांचा गाव कुठे आहे हे त्यांच्या 5व्या 6व्या 7व्या पिढीला माहीत नाही, त्याचं रेकॉर्डही कुठे नाही अशी परिस्थिती आहे.
त्याच्यामुळे रेकॉर्ड नसल्यामुळे हा इफेक्ट होण्याचा क्लास आहे असा मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवतोय की NRC आणि CAA हे मुसलमानाच्या विरोधात आहेत, पण प्रत्यक्षात ते असणारं 20% हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं याच्यातलं असणारं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंत्राटी कामगार जो आहे त्याला 58 वर्षाचा वय होईपर्यंत रिटायरमेंट करायचं नाही, हा एक धोरणात्मक निर्णय आम्ही त्या ठिकाणी असताना घेतलेला आहे. शेतकऱ्याच्या संदर्भातलं जे आहे हमी भावाचा कायदा हा हे त्यावेळेस आम्ही असताना आखू अशी आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही म्हटलेलं आहे. चौथं महत्त्वाचं या ठिकाणी कापूस, सोयाबीन याला मार्केटप्रमाणे भाव मिळत नाही. सत्तेमध्ये आलो किमान 9,000 क्विंटल कापसाचा भाव आणि 5 ते 6 हजार हा सोयाबीनचा भाव. ॲग्रिकल्चर याला इंडस्ट्रियल दर्जा कसा मिळेल या दृष्टीने आमचा हा इन्क्लुझिव्ह जाहीरनामा, कुणाला तरी वगळायचं म्हणून असणारा जाहीरनामा नाही, तर सर्वांनाच घेऊन जाणारा असणारा हा जाहीरनामा की जिथे ओबीसीना रिझर्वेशन प्रमोशनमध्ये त्यांना रिझर्वेशन नाही, ओबीसीना रिझर्व म्हणजे प्रमोशनमध्ये रिझर्वेशन असलं पाहिजे ही मागणी सुद्धा आम्ही असताना मानतोय. आणि SC STला जे रिझर्वेशन मिळतंय त्या संदर्भातली स्पष्ट भूमिका ही सरकारमध्ये आल्यानंतर आम्ही घ्यायला लावू.
आपण आता विचारायला मोकळे आहोत.
सर, हिंदी में बताइए, किस तरह से ये विशेषता है आपके मैनिफेस्टो में?
पहली बात यहाँ पर जो मैं करना चाहूँगा, एनआरसी और सीएए ये दोनों जो है हम लोग कह रहे हैं गैर कानूनी है और गैर संवैधानिक है, और इसलिए हम अगर सत्ता में आते हैं तो इसको लागू नहीं करेंगे. उसकी वजह यह है कि दिखाया जा रहा है कि ये मुसलमानों के खिलाफ है, लेकिन असलियत में इस देश में जो पिंडारी थे कि जिनको आज वीजेएनटी के नाम से जाना जाता है देश भर में, ये उनके खिलाफ कानून है ऐसा हम लोग मानते हैं. जो बगावत ब्रिटिशों के साथ हुई थी उसमें ये पिंडारीज भी शामिल थे. ये काबू नहीं आए इसलिए सरकार ने क्रिमिनल ट्राइब एक्ट बना के उनको बंदी बनाया, उनके गांव से निकाला, बाहर रखा. आज उनकी कम से कम 10वीं या 12वीं जनरेशन है कि जिसके पास कोई कागजात नहीं है, और कागजात न होने की वजह से वो अपनी नागरिकता प्रूव नहीं कर पाएंगे. इसलिए ये हिंदुओं के खिलाफ का कानून हिंदू सरकार ही बना रही है, इसका हम लोग विरोध कर रहे हैं, पहली बात. दूसरी बात यहाँ पर जो है कि इंडस्ट्री का जो फोकस अभी होना चाहिए, ये हम लोग कह रहे हैं कि एग्रो इंडस्ट्री का फोकस होना चाहिए. IT का फेस जो था वो मेरे ख्याल से बढ़ने से रुक रहा है और उसका स्पीड ही बढ़ते जा रहा है और उसमें कोई नई बातें नहीं है. इसलिए एग्रो इंडस्ट्री पे हम लोग का फोकस होगा, लेकिन एग्रो इंडस्ट्री का फोकस रहते हुए ये मास एम्प्लॉयमेंट किस ढंग से जनरेट करेगा उसका होगा. और दूसरी बात, जो लोकल एंटरप्रेन्योर जो है उसको बढ़ावा कैसे मिलेगा, इस ढंग से हम लोग की एग्रो इंडस्ट्रियल पॉलिसी होगी. ओबीसी जो है उनको आरक्षण के अंदर प्रमोशन नहीं है, तो हम लोग ये कह रहे हैं कि अगर सत्ता में आए तो ओबीसी को आरक्षण में प्रमोशन मिलेगा. एससी एसटी का जो प्रमोशन है उसको हम लोग सेफ साइड करेंगे. रही बात कि पुरानी व्यवस्था के मुताबिक कई समाज ऐसे हैं कि जिनके पास कोई प्रॉपर्टी नहीं है कि जिसको वो तारण रख के बैंक से कर्जा ले सकते हैं. ऐसा जो वर्ग है उसके लिए नई बैंकिंग व्यवस्था कि जहां तारण की जरूरत नहीं होगी, उसकी एबिलिटी को देखते हुए उसको कर्जा मिलना चाहिए, ये खूबी है. जैसे मैंने कहा कि किसानों की बात है, कपास जो है वो 900 रुपया क्विंटल यहाँ पर होना चाहिए, सोयाबीन जो है 5000 6000 क्विंटल से यहाँ पर मिलना चाहिए. तो इन बातों को हमने जिक्र किया है यहाँ, और हम लोग उम्मीद करते हैं कि लोग हमको वोट देंगे, सत्ता पे बिठाएंगे, ताकि लोगों का एजेंडा जो है उसको हम लोग लागू करें.
बाळासाहेब, स्थानिक मुद्दे कोणते असणार?
स्थानिक मुद्द्याचं जे आहे, जे मोरणा ही नदी आपल्या शहरातून वाहते, या मोरणा नदीचं असणारं सौंदर्यीकरण होऊ शकतं आणि त्याच्याच बरोबर बाळापूर सारखे याच्यामध्ये पाणी खेळवत आपण ठेवलं तर उन्हाळ्याच्या याच्यामध्ये रात्रीचं 2-3 डिग्रीने टेम्परेचर आपण कमी करू शकतो, त्या संदर्भातलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेज जी अर्धवट राहिलेली आहे तिला पूर्ण करणं आहे. इथे इंडोर स्टेडियम नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अकोल्यामध्ये एका काळी फुटबॉल आणि हॉकीचे असणारे नॅशनल प्लेयर्स होते, परंतु ॲस्ट्रोटर्फ नसल्यामुळे आता त्या क्वालिटी असूनही स्टॅमिना डेव्हलप होत नाही, म्हणून तो असताना मागे पडतोय. तर इथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नव्यानं उभं करणं, आत्ता जे आपण बघताय स्पोर्ट कॉम्प्लेक्स जे आहे ते माझ्याच कालावधीमध्ये त्यावेळेस तयार झालं होतं, त्याच्या पुढे कोणीच डेव्हलप केलं नाही, निग्लेक्ट केलं अशी असणारी परिस्थिती आहे. मी खासदार असताना वाशिम किंवा नांदेड खंडवा हे रेल्वे लाईनचं काम सुरुवात झालं, माझ्याकडून खासदारकी गेली आणि रेल्वे लाईनचं कामही थांबलेलं आहे. तेव्हा ही पूर्ण लाईन कंप्लीट करणं, असे जे अनकम्प्लीट वर्क आहेत ते वर्क कंप्लीट करणं हा आमचा अकोल्याचा असणारा अजेंडा आहे.
बाळासाहेब, तुमचा हा सर्वसमावेशक तुमचा अजेंडा जो जाहीरनामा आहे तयार कोण केला?
कमिटी आहे,
नाही, कोण समिती, म्हणजे आम्हाला त्याच्यात नाव माहिती पडलं.
सांगा.
वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाने राज्य कार्यकारिणीने लोकसभा निवडणूक जाहीरनामा समिती नेमली होती. या समितीचे अध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर प्रदेशाध्यक्ष आणि इतर समिती सदस्य म्हणजे स्वतः मी आणि श्री प्रियदर्शी तेलंग राज्य उपाध्यक्ष, श्री फारुख अहमद राज्य उपाध्यक्ष आणि श्री गोविंद दळवी हे राज्य उपाध्यक्ष. ही समितीने हा जाहीरनामा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केला. आमच्या राज्य कार्यकारिणीच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी तो मंजूर केलेला आहे. त्याबद्दल समिती माननीय साहेबांचं, ताईंचं आणि राज्य कार्यकारिणीचा आभार व्यक्त करते. त्याचबरोबर खूप कमी वेळेमध्ये हा छापून तयार करणारे आमचे महाराष्ट्र सोशल मीडियाचे प्रमुख श्री जीतरत्न पटाईत यांची देखील समिती आभार व्यक्त करते. त्याचबरोबर या जाहीरनाम्याव्यतिरिक्त माननीय बाळासाहेबांनी वेळोवेळी मीडियामधून, प्रिंट मीडियामधून, आपल्या भाषणामधून ज्या भूमिका अनेक मुद्द्यांवर जाहीर केल्या आहेत, जे धोरणं स्पष्ट केले आहेत, ते या जाहीरनामाचे अविभाज्य अंग समजण्यात यावे अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.
बाळासाहेब, भाजपच्या जाहीरनाम्यावर आपण बरेच काही बोललो, काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल काय म्हणा?
मी प्रेस कॉन्फरन्स घेतो पुन्हा,
बाळासाहेब, तुम्ही बरेच वेळा म्हणता की तुमच्या गोष्टी बऱ्याच कॉपी केल्या जातात. आता हा जाहीरनामा तुम्ही असा कोणताच घटक सुटला नाही त्याच्यात, तुम्ही त्याच्यावर भाष्य नाही केलेलं आहे. कोणी कॉपी करेल का याची?
म्हणून आम्ही उशिरा काढला. करतो, करतो, पुढच्या वेळेस करतो.
बाळासाहेब, आणखी तुम्ही जेवढ्याही आता तुमच्या याद्या आल्यात उमेदवारांच्या, त्या प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर, तर तुमच्या नावाच्या सर्वांच्या नावासमोर तुम्ही त्यांची जात लिहिलेली आहे. तर एकीकडे बाळासाहेब जातीयंताचा लढा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केला होता, टीसीवरची जात हटवा हे तुम्ही म्हणत होता, तर उमेदवाराच्या नावासमोर जात लिहिण्यामागचं काय त्याचं लॉजिक?
आम्ही असं एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे की उमेदवाराच्या माध्यमातून पक्ष हा इन्क्लुझिव्ह आहे, सगळ्यांनाच घेऊन चाललाय. आम्ही लवकरच एक आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली एक माहिती आम्ही असताना जाहीर करणार आहोत आणि त्यावरून आपल्याला असताना कळेल की आम्ही असताना त्या उमेदवाराचा समाज हा मेन्शन का केला हे आपल्याला लक्षात येईल.
बाळासाहेब, तुम्ही निवेदन सुरू करायच्या आधी NRC आणि CAA दोन्ही कायद्यांबद्दल तुम्ही शंका उपस्थित केली होती. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झाला. कालच अमित शहानी त्यांच्या भाषणात हे कायदे, समान नागरिक कायदा या 24च्या निवडणुकीनंतर आम्ही लागू करू. तर संविधानाला काही धोका हा कायदा लागू केल्यानंतर आहे का? लोकांच्या मनात शंका आहे.
समान <clears throat> नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही, पण समान नागरिक कायदा हा RSSला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. समान नागरिक कायदा जो जो म्हणेल मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये, मला असताना यापुढे समान नागरिक कायदा लागू करावा. त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्यासारख्या सेक्युलर पक्षांचा लॉस नाही, तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
मग काँग्रेस का विरोध करते सर? काँग्रेस जे आहे का विरोध करते आहे CAA NRCचा?
मैं एक अलग से प्रेस कॉन्फ्रेंस लेके आपका जवाब दूंगा.
सर, तुम्ही आता म्हटलं की संविधानाला धोका नाही या कायद्यामुळे आणि भाजप किंवा संघाला या कायद्याचा धोका होऊ शकतो. सर, म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं ज्याला म्हणतो तसा प्रकार आहे, तर का ते करतात मग असं?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटलं होतं की मुसलमान याला असणारा विरोध करेल. मुसलमानांच्या असणाऱ्या काही बऱ्याच बैठका झाल्या आणि बऱ्याच बैठकांमध्ये त्यांना अनेक जणांनी समजावून सांगितलं की आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26 याप्रमाणे धर्म आणि धर्मनियम यांना सुरक्षित आहे. कॉमन सिव्हिल कोड जो येणार किंवा तिथं असणारा हा पार्लमेंटचा कायदा आहे. तेव्हा ज्यावेळेस पार्लमेंटचा कायदा आणि संविधानिक तरतुदी या ज्यावेळेस टक्कर देतात, अशी असते, कॉन्फ्लिक्ट होतो असं ज्यावेळेस म्हणतो, त्यावेळेस कोर्टाने नेहमीच संविधानिक तरतुदीचं रक्षण केलेलं आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आता मुस्लिम समाजाच्या लक्षात आलेलं आहे की आपले असणारे जे मुस्लिम पर्सनल लॉ आहेत हे मुस्लिम पर्सनल लॉला कुठल्याही पद्धतीने धक्का पोचत नाही, ते सुरक्षित आहेत. आणि म्हणून बीजेपी एक खेळ खेळून गेली, एक खेळ खेळून गेली बीजेपी. आता त्याला पूर्ण करणं जबाबदारी आहे. ते पूर्ण करत असताना मी असं म्हणतोय की ते सेल्फ गोल करतात आहेत अशी परिस्थिती.
माझा तुषार गांधींना आता उत्तर देणार की नंतर देणार?
दिला आम्ही ट्विट मार्फत,
बाळासाहेब,
आमचं काही पर्सनल भांडण नाही आहे, त्याच्यावर ट्विट मार्फत आम्ही उत्तर देऊन टाकलं त्यांना.
तुम्ही आता जे बोलले समान नागरिक कायद्यासंदर्भात, तुमचं समर्थन आहे असा अर्थ त्यातून काढायचा
म्हणजे मला समर्थनाचा इश्यू नाही आहे, माझं एवढंच फक्त मुसलमानांचा त्या ठिकाणी आगाह आहे की मुस्लिम पर्सनल लॉ किंवा मुस्लिम धार्मिक जे कायदे आहेत त्याला घटनेने सुरक्षितता दिलेली आहे, त्यांनी रिॲक्ट होऊ नये. त्याच्यामुळे आज त्यांच्या रिॲक्शनमुळे बीजेपीला फावतं अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून त्याची पूर्तता ज्याला आपण म्हणतो किंवा त्याचा व्यापकता आपण ज्याला म्हणतो, हे मुसलमानांसमोर मी त्या ठिकाणी मांडलंय की त्यांना कुठल्याही पद्धतीने नाही धोका नाही. घटनेच्या 25 आणि 26 कलमाने त्यांना असणारं सुरक्षितता आहे. आणि दुसरं, कॉमन सिव्हिल कोड हा जबरदस्तीने लागू केल्या जाऊ शकत नाही. आणि म्हणून म्हटलं की समजा उद्या मला लागू करायचं असेल तर मला शासनाला लिहून द्यावं लागेल की यापुढे मला असणारा कॉमन सिव्हिल कोड किंवा जो काही युनिफॉर्म सिव्हिल कोड जो आहे तो लागू करा. आता मुसलमान जिथे लिहूनच देणार नाही तिथे त्याला तो लागतच नाही, तो ऐच्छिक आहे, तो कंपल्सरी नाही आहे आणि तो कंपल्सरी हे पार्लमेंट करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
तो फिर क्या कांग्रेस मुस्लिमों को उकसा रही है कि ये सब कुछ जो CAA UCC जो है लागू करने के लिए आप उसको विरोध करो या फिर आपके खिलाफ है?
दोनों चीज मैंने कहा ना, मैं अगले प्रेस कॉन्फ्रेंस में कांग्रेस ले आ रहे हो, वकालत कर रहे हो, मैं दो दिन के बाद आपके वकालत का जवाब देता हूँ.
नहीं, मैं कोई वकालत नहीं कर रहा, मैं कोई वो मेरा सवाल था.
बाळासाहेब, तुषार गांधींचा जो मुद्दा त्यांनी केला, तुषार गांधी कधी वैयक्तिक भेट झाली तर त्यांच्या मनातला समज गैरसमज आहे तो दूर करावा का तुम्ही?
माझं एवढंच म्हणणं आहे की महात्मा गांधींना उभं केलं, या वंचितांनी उभं केलं सवर्ण लिडरशिपच्या विरोधात. तुषार गांधींनी सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे होतं, आम्ही इथल्या वंचितांना उभं करतोय इथल्या सवर्ण सत्तेच्या विरोधात, तेव्हा त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे होता. दुर्दैव आहे की त्यांनी आम्हाला विरोध केला.
Thank you.
सत्ता आने
Balasaheb,
झालं ना?
विशाल पाटीलला जे आपण ऑफर दिली होती, त्यांनी त्यावर काही विचार वगैरे केला आहे का?
सांगली, सांगली.
विशाल पाटील.
मला तर आज संध्याकाळी कळेल मला ते काय करतात ते, कारण त्यांची काल रात्री मीटिंग इनकन्क्लुझिव्ह राहिली असं मला सकाळी निरोप आलेला आहे. तर आज संध्याकाळपर्यंत त्यांचा निकाल होईल असं मला वाटतं.
ते
तर त्याच्यानंतर मग आम्ही काय भूमिका घ्यायची ते आम्ही करू.
नागपूरसाठी रवाना झालेले आहेत. तिथून तुम्हाला भेटायला येतील का?
माहिती आहे, माझा आता दौरा चालू होईल. चला, thank you.
Balasaheb, माढा आणि सोलापूरचे तुम्ही उमेदवार हे केले, तर तुमच्या जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिला, आम्हाला विश्वासात घेतला गेला नाही असं त्यांनी म्हणत राजीनामा दिला तुमच्या तिथल्या जिल्हाध्यक्षांनी.
Balasaheb, एक प्रश्न होता.
एखादा दुसरा नाराज असतो, त्याच्यामुळे त्यांची आम्ही असं पर्वा करत नाही. व्हेरी फ्रँकली आम्ही
चर्चा झाली होती त्यांच्याशी?
सगळ्यांना माहिती आहे, चर्चा झालेली आहे, त्याच्यामुळेच आहे. त्यांचा विरोध होता त्याही काळामध्ये आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना म्हटलं की तुमचा सामूहिक निर्णय हा बंधनकारक असतो. तुम्हाला तो बंधनकारक नसेल तर तुम्ही तुमचा मार्ग चूज करू शकता. Thank you, आभारी.
Balasaheb, एक नाही, एक बाळासाहेब, एक मिनिट. 21 माजी न्यायाधीशांना सीजेआयला पत्र पाठवलं त्यांनी. 21 माजी न्यायाधीशांनी सीजेआयला पत्र पाठवून तो येणाऱ्या सुप्रीम कोर्टाला 4 माजी न्यायाधीशांनी न्यायाधीशांना दबाव आणण्याचा आरोप केला जात आहे. सीजेआयला पत्र पाठवलं आहे.
काय?
21 न्यायाधीशांनी सीजेआयला पत्र पाठवलं की आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला.
हां, कोण?
माजी न्यायाधीशाचं म्हणणं सीजीआयचा,
सीजे. चीफ जस्टिस
सीजीआयचा.
मला कळलंच नाही तुम्हाला काय विचारायचे ते.
21 माजी न्यायाधीशांनी सीजेआयला पत्र पाठवलं आहे सुप्रीम कोर्टाला की त्यांनी 4 माजी न्यायाधीशांवर न्यायप्रविष्ट प्रकार दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो.
कुठल्या प्रकरणात?
एक मिनिटात, एका मिनिटात फोन करतो.
कोणत्याही प्रकरणात समजा की.
त्याचे आरोप केले की आमच्यावर दबाव आणला.
कुठल्या प्रकरणात?
मग घरी येऊन नाही तर एक काम करा, बनारसी आहे ना, बनारसी.
तरी पण जजेस कोण आहे?
जजेस हे माजी न्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे.
सुप्रीम कोर्टाचे मग त्या सिटिंग नाही आहेत, ते सिटिंग नाही आहेत ना.
नाही, सिटिंग नाही आहेत ते, माजी न्यायाधीश आहेत आणि त्याच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे.
बोला मी तुम्हाला तसं नाही.
बोलू नको पुढं त्याच्यामध्ये. चला, thank you. बंद करा आता.
नाही, क्लिअर नाही केला आता, म्हणून तो कन्फ्युज.
कैदेतून मुक्तता.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.